छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुरुवातीपासूनच या कामामध्ये भ्रष्टाचार झाला होता आणि बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजपच्याच कार्यकर्त्यांना कामं मिळाली पाहिजेत म्हणून या कामाची पहिल्यापासूनच तोडफोड केली आणि शेवट ह्याचा आपटेंच्या शिल्पकले ह्याच्यापर्यंत गेलेला आहे. खरं तर हे काम सुशोभीकरणाचं काम हे एकाच ठेकेदाराला, नोंदणीकृत ठेकेदाराला, त्याला एक्सपिरियन्स असलेल्या ठेकेदाराला मिळालं पाहिजे होतं, परंतु असं न करता आपल्या ठेकेदारांना मिळाले पाहिजे म्हणून जो 3-3.5 कामाचे 7-8 भाग करण्यात आले. आज आपण बघितलं असाल, तुम्हाला माहिती मी देतो की या कामाचे 25-25 लाखाचे मजूर संस्थेंना, खरं तर मजूर संस्थेंना कुठल्याही कामाचा अनुभव नसतो, अशा वेगवेगळ्या मजूर 6 संस्थेंना ही कामं एकाच दिवशी देण्यात आली. म्हणजे एकाला भिंत बांधण्याचं काम, एकाला बुरुज बांधण्याचं काम, एकाला लँडस्केपिंगचं काम, आणि त्यामुळे या कामामध्ये पहिल्यापासूनच भ्रष्टाचार झाला होता. ज्याप्रमाणे ही कामं विभागून देण्यात आली त्याचप्रमाणे जयदीप आपटे म्हणून जे आहेत त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नसताना ते ठाण्यातील आहेत म्हणून सरकारच्या काही मंत्र्यांनी दबाव आणून त्यांना काम दिलं असा स्पष्ट आरोप आमचा या ठिकाणी आहे. त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नव्हता आणि पंचधातूचा म्हणून हा पुतळा उभारण्यात आला, पंचधातूचा म्हणून त्याचं एस्टिमेट करण्यात आलं, पंचधातूचा म्हणून त्याचे पैसे देण्यात आले, परंतु हा पुतळा पंचधातूचा नव्हता हे काल सिद्ध झालेलं आहे. हा पुतळामध्ये जास्तीत जास्त लोखंडाचा वापर केला होता आणि त्यामुळेच हा पुतळ्याचं कालचा जो प्रकार झाला आहे त्याबाबत तो त्याच्यामुळे झालेला आहे आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी या विषयामध्ये बांधकाम मंत्री म्हणून राजीनामा दिला पाहिजे. खरं तर आज भारतीय जनता पार्टीचे काही नेते आता जबाबदारी दुसऱ्यावर ढकलत आहेत. आपण बघितलं असाल की बांधकाम मंत्र्यांनी काल स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली. त्या तक्रारीच्या आधीच 26 तारीखला हा पुतळ्यासंदर्भात देखभाल केली पाहिजे म्हणून नेव्हीला पत्र दिलं, ते त्याच दिवशी इन्व्हर्ट करण्यात आलं. म्हणजे खरं तर कालचं पत्र आदल्या दिवशी इन्व्हर्ट किंवा आधी 8 दिवस केलं आपण समजू शकलो असतो, परंतु पुतळ्या झाल्यानंतर आपल्यातली जबाबदारी कोणावर धडकायची म्हणून ते इन्व्हर्ट करण्यात आलं आणि त्यामुळे या पुतळ्याच्या दुरवस्थेबाबत बांधकाम खातच जबाबदार आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे आणि त्यामुळे बांधकाम मंत्र्यांनी राजीनामा द्यावा असे सुद्धा आमचं स्पष्ट म्हणणं आहे. त्याचबरोबर सातत्याने वेगवेगळ्या विषयामध्ये आपलं ज्ञान पाजणारे राणे कंपनी या विषयापासून मात्र दूर होत आहे आणि हेच जर प्रकरण दुसऱ्या कुठे विषय झाला असता तर त्यांनी सगळ्यांवर आरोप केले असते, देशाच्या राज्याच्या अनेक नेत्यांवर त्यांनी आरोप केले असते, परंतु आता यांची तोंड कोणी बांधली आहेत का?
आता त्यांची तोंड कोणी बांधली आहे आणि म्हणून त्यांची भूमिका आता ही वेगळी झालेली आहे. आणि म्हणून sindhudurg जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा माहिती आहे या कामाच्या भ्रष्टाचारामध्ये कोणचा हात आहे आणि या कामाच्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कोणाच्या निवडणुकीला पैसा पोहोचला आहे हे सुद्धा sindhudurg जिल्ह्यातला माहिती आहे. त्या तमाम शिवप्रेमींच्या वतीने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने उद्या आणि महाविकास आघाडीचे सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि जनतेच्या वतीने उद्या मालवणमध्ये तहसीलदार ऑफिसला आम्ही या दोषींवर कारवाई झाली पाहिजे म्हणून आम्ही मोर्चा काढणार आहोत. या मोर्चामध्ये माजी खासदार विनायक राऊत, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेना नेते भास्करराव जाधव आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे नेते विरोधी पक्षनेते विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली उद्या मालवणला ठीक 10:30 वाजता भरड नाक्या येथून हा मोर्चा निघणार आहे आणि त्यातनं आम्ही सरकारच्या मधील मंत्र्यांचा आम्ही राजीनामा मागणार आहोत. त्याचबरोबर दीपक केसरकरांनी जे आजचं स्टेटमेंट दिलंय ते अत्यंत अशोभनीय आहे. त्यामुळे या दीपक केसरकरांच्या वर सुद्धा कारवाई होईल अशी सुद्धा आमची मागणी आहे.